नमस्कार. आज आहे त्रिपुरारी pornima, kartikpornima असे देखील आपण याला म्हणतो. तर आज आपल्याला आवर्जून हे अत्यंत महत्त्वाचे काम करायचे आहे. आज दीपदान आवर्जून करायचे आहे. त्यासोबतच तुम्हाला संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू नक्की जाळायची आहे. तुम्हाला झालेली नजरबाधा, घराला झालेली नजरबाधा, वास्तुदोष, पितृदोष, संकटे, अडचणी, भांडणे पूर्णतः नष्ट होतील, घराची प्रगती होईल आणि लक्ष्मी प्राप्ती देखील होईल. तर असा हा उपाय संध्याकाळी कोणत्या वेळेत करायचा आहे, कसा करायचा आहे, संपूर्ण माहिती मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात लवकर बघायला मिळतील. त्यासोबतच कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमः शिवाय, ओम माता लक्ष्मी नमो नमः लिहायला अजिबात विसरू नका. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचे, भगवान विष्णूंचे आणि शिवशंकराचे आशीर्वाद प्राप्त होतील. कारण ही तिथी माता लक्ष्मीला देखील समर्पित आहे. भगवान विष्णू आणि महादेव यांची देखील पूजा करणे या दिवशी अत्यंत शुभ ठरते. त्यामुळेच तुम्हाला कमेंटमध्ये लिहायचे आहे. कार्तिक पौर्णिमेला भगवान शिवाने त्रिपुरासुराचा वध केला होता. या कारणास्तव देवतांनी कार्तिक पौर्णिमेला आनंदाने दिवाळी साजरी केली. तेव्हापासून कार्तिक पौर्णिमेला देवदिवाळी असे म्हटले जाऊ लागले. कारण दिवाळी साजरी करण्यासाठी सर्व देव पृथ्वीवर आले होते अशी देखील मान्यता आहे. त्यामुळे या दिवशी सकारात्मक लहरी पृथ्वीवर जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. तर तुम्हाला संध्याकाळी कापुरासोबत ही वस्तू यामुळे जाळायची आहे. साक्षात माता लक्ष्मीचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल आणि तुमच्या घरामध्ये कधीही धनधान्य संपदाची कमी पडणार नाही. कार्तिक पौर्णिमेला दानाचे विशेष महत्त्व आहे. तुमच्या यथाशक्ती काही ना काही दान आवर्जून करावे. कार्तिक पौर्णिमेला नदीत दिवेदान करण्याची देखील परंपरा आहे. तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तो उपाय केल्यामुळे सर्व पापातून मुक्ती मिळते, नकारात्मकता पूर्ण दूर होते. दिवशी बरेच जण उपवास करतात, तर काही जण या दिवशी सत्यनारायणाची पूजा देखील करतात. या दिवशी तुळशी विवाहाचा समारोप होणार असतो, शेवटचा दिवस असतो, म्हणून बरेच जण या दिवशी संध्याकाळी तुळशी विवाह देखील करतात. पौराणिक मान्यतेनुसार अशी देखील एक मान्यता आहे की कार्तिक पौर्णिमेला म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमेला सर्व देवी देवता काशीला येऊन भगवान शंकराची पूजा करतात आणि या दिवशी दिवे देखील लावले जातात. असे म्हणतात की देवदीपावलीच्या दिवशी सर्व देवता गंगा नदीच्या घाटावर दिवे लावून आपला आनंद व्यक्त करतात, अशी देखील अनेक ठिकाणी मान्यता आहे. म्हणून दिव्याचं महत्त्व खूप आहे. कार्तिक महिन्यात भगवान विष्णू किंवा त्यांच्या अवतारासमोर एक दिवा लावल्याने सर्व यज्ञ तथा तीर्थक्षेत्र दान केल्याचे पुण्यफळ प्राप्त होते. म्हणून तुमच्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असेल किंवा श्रीकृष्णाची मूर्ती असेल किंवा तुमच्या घरामध्ये विठ्ठल रुक्माईची मूर्ती असेल, बालाजीचा फोटो असेल, तर त्याच्यासमोर तुम्हाला एक दिवा आवर्जून लावायचा आहे.
त्यासोबतच नदी, तलाव इतर ठिकाणी दीपदान केल्यामुळे सर्व प्रकारचे संकटे नाहीसे होतात, अकाली मृत्यूचे भय टळते आणि यम, शनी, राहू, केतू यांचा वाईट प्रभाव देखील दूर होतो, यातून भयमुक्त राहतात. त्यासोबतच सर्व अडथळे, वाईट शक्ती आणि ग्रहकलह देखील संकटांपासून, सर्व समस्यांपासून सुटका देखील होत असते. त्यामुळे दीपदान आवर्जून करावे. दीपदान केल्यामुळे कर्जमुक्ती देखील होते. तुम्ही एखादे कर्ज घेतलेले असेल आणि ते लवकर फिटत नसेल तर आज आवर्जून दीपदान करावे. घरात सर्वत्र ठिकाणी दिवे लावायचे आहेत. मुख्य प्रवेशद्वारावर तुम्हाला दोन दिवे आवर्जून लावायचे आहेत. एक तुपाचा दिवा तुम्हाला तुळशीजवळ लावायचा आहे, एक तुपाचा दिवा तुम्हाला उत्तरेकडे तोंड करून लावायचा आहे आणि एक पूर्वेकडे तोंड करून लावायचा आहे. उत्तर दिशा ही महालक्ष्मीची दिशा असते. माता लक्ष्मी प्रसन्न होण्यासाठी उत्तरेकडे तोंड करून एक दिवा नक्की लावावा. त्यासोबतच पूर्व दिशेकडे सर्व देवी देवतांचा वास असतो, म्हणून तिथे देखील एक दिवा लावायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला दीपोत्सव साजरा करायचा आहे, कारण दिवाळीप्रमाणेच दिव्याला महत्त्व आहे आणि त्यासोबतच आपल्याला हा कापुराचा एक उपाय करायचा आहे. तर तुमच्या घराला कोणाचा नजरदोष लागलेला असेल, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल किंवा घरामध्ये सतत वादविवाद, भांडणे होत असतील, वास्तुदोष असेल म्हणून घरामध्ये नेहमी नकारात्मकता असेल, सतत वाईट विचार येणे, वाईट स्वप्न पडणे किंवा काही ना काही अस्वस्थता घरामध्ये वाटत असणे, तर असा एखादा वाईट दोष किंवा वास्तुदोष किंवा पितृदोष देखील तुमच्यावर असू शकतो. तर अशा अनेक प्रकारच्या नकारात्मक समस्या दूर करण्यासाठीच आपल्याला कापुराचा हा उपाय करायचा आहे. यामुळे तुमच्या घराची प्रगती होईल. घरातील सर्व नकारात्मकता दूर झाल्यानंतर अर्थातच माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये वास करेल आणि सर्व देवी देवतांचा देखील आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. त्यामुळेच तुम्हाला हा उपाय आवर्जून आजच्या या शुभ दिवशी करायचा आहे. काही तिथींचं महत्त्व हे खूप जास्त असते आणि ते आपल्या कोणत्याही प्रगतीवर याच गोष्टी परिणाम करत असतात. म्हणून अशा शुभ तिथीवर असे काही प्रभावी उपाय केले, साधे सोपेच उपाय असतात पण मनोभावे आणि प्रभावी उपाय हे जर केले तर निश्चितच त्याचे तुम्हाला अनेक पटीने पुण्यफळ प्राप्त होते आणि तुमच्या घरातील सर्व समस्या या दूर होत असतात. त्यामुळे आणि आपण दररोजच घरामध्ये कापूर हा जाळायलाच हवा, त्यामुळे तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि आजच्या दिवशी कापुरासोबत या वस्तू जाळायची आहे. कार्तिक पौर्णिमेला तुळशीला पाणी आवर्जून घालावे. त्यासोबतच तुळशीजवळ असलेल्या मातीचा टिळा आवर्जून आपल्याला लावावा. त्याची सवय लावून घ्यायची असते, कारण असे केल्याने घरामध्ये सुखसमृद्धी येते आणि अनेक रोगांपासून मुक्ती मिळते. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी तुळशी वैकुंठधामामध्ये पोहोचलेली असते, म्हणून तिला जल अर्पण केल्याने भगवान विष्णूंचा आशीर्वाद देखील प्राप्त होतो अशी देखील मान्यता आहे. त्यासोबत तुम्हाला कापुराचा उपाय करायचाच आहे. तर कापूर हा कोणत्या वेळेला जाळायचा आहे, तर संध्याकाळी तुम्हाला साडेपाच वाजल्यापासून ते रात्री साडेनऊ वाजेपर्यंत कधीही हा उपाय करता येईल. त्यासाठी तुम्हाला तिन्ही सांजेच्या वेळेला जर तुम्ही हा उपाय केला तर उत्तम ठरेल.
माता लक्ष्मी घरी येण्याची ही वेळ असते आणि या वेळेमध्ये सकारात्मक लहरी जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. म्हणून तुम्ही या वेळेमध्ये घरामध्ये दररोजच कापूर जाळावा. भीमसेनी कापूर असेल तर तो आवर्जून जाळावा, तो नसेल तर साधा कापूर दररोज संध्याकाळी आणि सकाळी तुम्हाला घरामध्ये लावायचा आहे. यामुळे सर्व नकारात्मक शक्तीचा नायनाट होत असतो. म्हणूनच हा उपाय देखील तुम्हाला तिन्ही सांजेच्या वेळेतच करायचा आहे. तर तुम्हाला शक्यच झाले तर साडेसहा ते साडेआठ याच्या दरम्यान करा. नाही शक्य झाले तर साडेपाच वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत कधीही हा उपाय तुम्ही करू शकता. हा उपाय केल्याने सकारात्मकता घरामध्ये येत असते आणि घरामध्ये सुख शांती लाभते, ज्यामुळे मनाला शांतता आणि एकाग्रता जास्त प्रमाणामध्ये वाढवता येते. आणि सकाळ संध्याकाळ घरात कापूर जाळल्याने घरातील वास्तुदोष देखील पूर्णतः नष्ट होत असतो. घराला जर नजरदोष झालेला असेल तर तो देखील या उपायाने पूर्णतः नष्ट होत असतो, नजर उतरली जाते. त्यामुळे तुम्हाला हा उपाय आजच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. जर तुम्हाला साडेनऊ वाजेपर्यंत करणे शक्यच नाही झाले तर तुम्ही रात्री बारापर्यंतही करू शकता, पण शक्यतो तिन्ही सांजेच्या वेळेत करायचा प्रयत्न करा किंवा साडेनऊ वाजेपर्यंत करण्याचा नक्की प्रयत्न करा. नाहीच झाले तर मग बारा वाजेपर्यंत करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला घरामध्ये सर्वत्र ठिकाणी थोडेसे गंगाजल शिंपडायचे आहे. यामुळे घरातील सर्व दोष हे निघून जात असतात. त्यानंतर आपल्याला या उपायाला सुरुवात करायची आहे. हा उपाय करण्यापूर्वी घराचा मुख्य प्रवेशद्वार जे आहे ते उघडे ठेवायचे आहे. त्यानंतर देवाघरासमोर आसन टाकून बसायचे आहे. देवघरातील दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. तुम्ही एखादी डिश घेऊ शकता किंवा कापूर जाळायचं भांड असेल तर ते घ्या किंवा एखादी निरंजन देखील घेतली तरीही चालेल. मोठ्या आकाराची निरंजन असेल तर तीही घेऊ शकता किंवा एखादी डिश घेतली तरीही चालेल. तर त्यामध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत व त्यावर तुम्हाला पाच भीमसेनी कापुराच्या वड्या ठेवायच्या आहेत. जर भीमसेनी कापूर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साधा कापूरही घेऊ शकता. भीमसेनी कापूर हा शुद्ध कापूर असतो, त्यामुळे अधिकच शुद्ध वातावरण घरामध्ये निर्माण होत असते. म्हणून तुम्हाला भीमसेनी कापूर मिळाला तर तो ठेवा, तो नसेल तर तुम्ही साधा कापूर घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तीन हिरवी वेलची घ्यायची आहेत, तीन अखंड फुलांच्या लवंगा घ्यायच्या आहेत. फूल असलेल्याच लवंगा घ्यायच्या आहेत. लवंगाला कुठेही तुटलेल्या फुटलेल्या असतील तर त्या घ्यायच्या नाही आहेत. त्यानंतर तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये काळे तीळ घ्यायचे आहेत, चिमूटभरच घ्यायचे आहेत आणि काळी किंवा पिवळी मोहरी असेल तर ती देखील घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला हे तुमच्या घरातील प्रत्येक सदस्यांच्या डोक्यापासून पायापर्यंत असे सात वेळेला उतरवून घ्यायचे आहेत. ज्याप्रमाणे घड्याळाचा काटा फिरतो त्याप्रमाणे उतरवून घ्यायचे आहेत. तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरून देखील तुम्हाला हे सात वेळेला उतरवून घ्यायचे आहेत. म्हणजे तुमच्या घराला लागलेली नजरबाधा पूर्णतः नष्ट होत असते. घरातील कर्ता पुरुष किंवा स्त्री, त्याचबरोबर तुमचे मुलं लहान त्यांना सतत आजारी पडत असतील किंवा सतत चिडचिड करत असतील, घरातील आजारी व्यक्ती किंवा कोणताही घरातील व्यक्ती जो सतत चिडचिड करत असेल तर अशा व्यक्तींवरून सात वेळेला उतरवून घ्यायचे आहेत. एकच वेळेला हे तीळ घ्यायचे आहेत, वेगवेगळे घेण्याची गरज नाही आहे. त्यानंतर तुम्हाला त्या कापुरावर हे तीळ टाकायचे आहेत व त्यामध्ये तुम्हाला थोडेसे तूप असेल तर तूप आवर्जून टाकायचे आहेत.
पौर्णिमेच्या दिवशी या प्रकारे तूप टाकून कापूर जाळल्याने होम हवन केल्याचे पुण्यफळ प्राप्त होत असते, म्हणून तुम्हाला थोडेसे एक चमचाभर तूप त्यावर टाकायचे आहे. त्यासोबतच तमालपत्र असते, ते तमालपत्र जे आपल्या मसाल्यामध्ये नेहमी वापरले जाते आणि तांत्रिक क्रियेमध्ये देखील याचा वापर केला जातो, तर ते तुम्हाला घ्यायचे आहे. घरातील सर्व नकारात्मकता दूर करण्यासाठी या तमालपत्राचा उपयोग केला जातो, म्हणून तुम्हाला एक घ्यायचा आहे व तो कापूर प्रज्वलित करायचा आहे. कापूराच्या त्या निरंजन किंवा प्लेटला तुम्हाला किंवा कापुराचं भांडं असेल, मातीची पंती असेल, त्याला तुम्हाला हळद कुंकू थोडेसे वाहून घ्यायचे आहे व त्यानंतर तो प्रज्वलित करायचा आहे. आणि हा तेजपत्ता जो घेतलेला आहे तो त्या कापुरावर धरून तुम्हाला जाळायचा आहे. जोपर्यंत कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला कमलात्मक मंत्राचा जप करायचा आहे, नवार्ण मंत्राचा देखील जप करायचा आहे. तर दोन्ही मंत्र तुम्ही अकरा अकरा वेळेस म्हणू शकता. आणि हे दोन्हीही मंत्र तुम्हाला म्हणणे शक्यच नसेल तर तुम्ही ओम नमो नारायणाय, ओम नमः शिवाय, ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा देखील जप करू शकता. कारण pornima तिथी माता लक्ष्मीला समर्पित आहे, भगवान विष्णूंना समर्पित आहे आणि महादेवाला देखील. त्यामुळे तुम्हाला या तिन्ही मंत्राचे जप करायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला हा कापुराचा धूर तुमच्या घरात सर्वत्र ठिकाणी फिरवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारावर थोड्या वेळासाठी हे भांडे ठेवायचे आहे. कापूर जळणे शांत झाल्यानंतर त्यामध्ये जी राख तयार होते ती राख तुम्हाला थोडेसे पाणी मिसळून उंबरठ्यावर लेपन केल्यासारखी लावायची आहे आणि सर्व घरातल्या व्यक्तींच्या कपाळावर टिळा म्हणून एक एक असा लावायचा आहे. खूप प्रभावी उपाय आहे आणि आजच्या पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय केल्याने माता लक्ष्मीची कृपाप्राप्ती तुमच्या घरामध्ये होत असते, म्हणून तुम्ही हा उपाय नक्की करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला जे काही तांदूळ उरलेले आहेत ते तांदूळ तुम्हाला एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकून द्यायचे आहेत किंवा तुम्ही निर्माल्यामध्ये देखील टाकून देऊ शकता. नक्की करा, अत्यंत प्रभावी उपाय आहे. माहिती आवडली असेल तर लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.